साहेब, मंगल प्रभात लोढा साहेब, तुम्ही निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माझ्या महाराष्ट्रातील गोरगरिबांच्या मुलांना शब्द दिला होता की सहा महिन्यामध्ये तुम्ही प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर तुम्हाला परमानंट नोकरी देऊ. देवेंद्र फडणवीस साहेब बोलले होते, एका वर्षापर्यंत जी आस्थापना या तरुणांना जी नोकरी देईल त्याला आम्ही दहा हजार रुपया शासनाच्या मा राज्य शासनाच्याकडून देऊ, पगार देऊ. एकदा त्यांनी चांगलं काम केलं तर त्या ठिकाणी परमानंट नोकरी मिळेल. तसेच मंगलप्रभात लोढा साहेब सांगत होते की दहा लाख तरुणांपैकी आम्ही पाच लाख तरुणांना त्याच आस्थापनावर परमानंट नोकरी देऊ. अभिलाल दादा देवरे यांचा प्रश्न आहे, एक लाख चौतीस हजार तरुणांना तुम्ही प्रशिक्षण दिले, सर्व धर्म समभाव, या ठिकाणी सर्व जाती धर्माचे गोरगरिबांचे मुलं आहेत. या मुलांनी सहा हजार, आठ हजार, दहा हजार रुपयामध्ये यांनी प्रशिक्षण मनापासून काम केलेलं आहे. प्रशिक्षण तुम्ही दिलेलं नाही, त्यांनी काम केलेलं आहे. मी स्वतः अभिलाल दादा देवरे जिल्हा परिषद शाळेत तीनशे चौतीस म्हणजे अकरा महिना चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून तर पंचवीस आग चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत तीनशे चौतीस दिवस अखंड काम केलेलं आहे. ते पण कॅटलॉगवरती वर्ग शिक्षक म्हणून. दहा हजार रुपया तुम्ही आम्हाला पगार दिला. एवढंच काय, सोळा दिवस मी या तरुणांना रोजगार उपलब्ध करून द्या याच्यासाठी अन्नत्याग केलं, तीन दिवस धरणे आंदोलन केलं. मुख्यमंत्री महोदय गोपनीय शाखाच्या माध्यमातून अभिलाल दादा देवरे धरणे आंदोलन करत आहेत हे म्हणून तुमच्याकडे माझं नाव आलं. देवेंद्र फडणवीस साहेब, मला भेटण्यासाठी तुम्हाला वेळ भेटला नाही, याला कारण दुसरं काहीच नाही. तुम्ही माझ्या प्रश्नाचे उत्तर देऊ शकत नाही म्हणून तुम्ही जाणून बुजून आले नाही. कारण चार पॉईंट पाच जी आर म्हणतो आम्हाला त्याच आस्थापनावर नोकरी मिळेल, तुमचा शब्द म्हणतो आम्हाला तिथं परमानंट नोकरी मिळेल. वर्ग शिक्षक म्हणून तीनशे चौतीस दिवस मी काम केलं, कॅटलॉगवरती माझं नाव आहे म्हणून मी कामगार कायद्यात बसलो आहे. एवढंच काय, कलम चौदा, सोळा, एकोणावीस, एकवीस, एकवीसशे तेवीस, तीस, एकोणचाळीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, शेहेचाळीस, एक्कावन्न ए जे तीनशे नऊ या कलमांच्या माध्यमातून मला नोकरी मिळेल. स्वातंत्र्याचा कायदा मला लागू शकतो, कारण मी तीनशे मी सोळा दिवस अन्नत्याग केला, तीन दिवस धरणे आंदोलन केलं, असं एकोणावीस दिवस मी बलिदान दिलं. तसेच मला मानवाधिकार एकोणावीसशे त्र्याण्णव, एवढंच का युडार एकोणावीसशे अठ्ठेचाळीस कलम तेवीस पंचवीस या कलमांच्या आधारावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला अमृत दिलेलं आहे, म्हणून आम्हाला शंभर टक्का नोकरी मिळेलच. परंतु मुख्यमंत्री महोदय, जर तुम्ही आम्हाला नोकरी दिली नाही आणि आमचं जर काही बरा वाईट झालंच, नोकरीसाठी माणूस हताश होतो, निराश होतो, आत्महत्या करतो, झटका येतात, अनेक प्रकारचे मरण येतात. आणि जर एखादा प्रशिक्षणार्थी मेलाच तर याला सर्वस्व जबाबदार राज्याचे पालक म्हणून मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजितदादा, मंगलप्रभात लोढा हे जबाबदार राहतील. एवढंच काय, देशाचे पालक म्हणून राष्ट्रपती महोदय नरेंद्र मोदी साहेब सुद्धा जबाबदार राहतील, कारण मी त्यांना सुद्धा पत्रव्यवहार केलेला आहे. एवढंच काय, राष्ट्रपती महोदय हे सुद्धा जबाबदार राहतील. ताई साहेब, तुम्हाला सुद्धा अभिलाल देवरेचं पत्र आलेलं आहे. सर्वोच्च न्यायमूर्ती गवई साहेब, तुम्हाला सुद्धा अभिलाल देवरेंचं पत्र आलेलं आहे. माझा देश स्वतंत्र आहे, माझ्या देशात बाबासाहेबांचं संविधान आहे, मला स्वातंत्र्याचा कायदा लागतो, मला संविधानाचा कलमा लागतात, मला मानव अधिकाराच्या माध्यमातून मला नोकरी मिळतो. म्हणून मी सांगतो एक लाख चौतीस हजार तरुणांना रोजगार द्या, अन्यथा कोणी मेलं तर याला जबाबदार राज्याचे पालक म्हणून मुख्यमंत्री महोदय साहेब राहतील, प्रधानमंत्री महोदय असतील, राष्ट्रपती ताईसाहेब असतील. एवढंच काय, ज्या आस्थापनावर आम्ही काम केलं, ज्यांनी आम्हाला रुजू आदेश दिला, तर मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब असतील, जिल्ह्याचे पालक म्हणून कलेक्टर साहेब, तहसील साहेब, प्रांत साहेब हे सुद्धा जबाबदार राहतील, कारण सगळ्यांना आम्ही पत्र व्यवहार केलेला आहे. म्हणून तुम्हाला एकच विनंती करतो की कोणाचा तरी जीव वाचवण्यासाठी कोणाला तरी रोजगार देणं महत्त्वाचं आहे. आमचा जीव वाचवायचा जर तुम्हाला वाटत असेल, तुम्ही आम्हाला वेळ देत नाही, याला कारण तुम्हाला वाटतं की आम्ही गोरगरिबांचे मुलं आहात. परंतु साहेब तुम्ही विसरू नका, आम्ही सर्व धर्म समभाव तरुण आहोत. ज्या ठिकाणी तुम्ही मतदान घेतात, तुम्ही राज्य करतात, त्या राज्याचे पालकांचे आम्ही मुलं आहोत. आम्ही शेतकरी पुत्र आहोत, आम्ही मजुरांचे पुत्र आहोत, आम्ही गोरगरिबांचे पुत्र आहोत. आम्ही जर मेलो तर कोणाचं तरी काहीच कडी तुटून जाईल, कोणाचा तरी बाप जाईल, कोणाची तरी आई जाईल, कोणाचा तरी लेकरू जाईल. त्यांना ज्यावेळेस दुःख होईल त्यावेळेस तुमची सत्ता जाईल, हे सुद्धा विसरू नका. म्हणून तुम्हाला एकच विनंती आहे की जर अभिलाल देवरेच्या प्रयत्नांमुळे जर या एक लाख चौतीस हजार तरुणांकडे जर तुम्ही लक्ष दिलं, त्यांना रोजगार दिला, तरच तुमचा स्वतःची सत्ता वाचेल. अन्यथा मुख्यमंत्री साहेब तुम्हाला एकच नम्र प्रार्थना करतो की आम्हाला तुम्ही निराश करू नका, आमचा तुम्ही आत्महत्या करू नका. तुमच्यावर आत्महत्या केल्याचा सुद्धा गुन्हा दाखल होईल, कारण तुम्ही आम्हाला दिलेला शब्द तुम्ही पाळत नाही, तुम्ही आम्हाला भेट देऊ शकत नाही. ही शोकांतिका आहे. राज्याचे पालक म्हणून तुम्ही मुलांचा विचार करावा, या प्रशिक्षणार्थ्यांचा विचार करावा, भारतीय राज्यघटनेचा विचार करावा, स्वातंत्र्याचा विचार करावा, मानवाधिकाराचा विचार करावा, एवढंच विनंती करतो. अन्यथा येणाऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषद, महानगरपालिका याच्या वेळेस सुद्धा तुम्हाला माघात पडेल. या देशा या राज्यातला तरुण आज आहे युवा, नंतर वायू बनायला वेळ लागणार नाही. आणि जर कोणाचा जीवाचा बरं वाईट झालं याला माघात पडेल. मुख्यमंत्री महोदय तुम्हाला माघात पडेल. एवढंच काय, प्रशिक्षणार्थ्यांना सुद्धा मी विनंती करत आहे, आपण कोर्टात याचिका दाखल केली तर आपल्याला शंभर टक्का नोकरी मिळेलच. आपल्याला याचिका दाखल करून न्यायमूर्तींकडे विनंती करायची आहे की आम्हाला जोपर्यंत नियमित नोकरी मिळत नाही तोपर्यंत आम्हाला पोस्टाद्वारे शिक्षण मिळावं वस्ती शाळेसारखं. आणि दुसरी गोष्ट, आम्हाला तोपर्यंत कंत्राटी तत्वावर नोकरी मिळावी. आणि ज्यावेळेस नियमित नोकरी भेटली त्यावेळेस आपल्या म्हणजे निकाल लागला त्यावेळेस आपल्याला नियमित नोकरी मिळेलच. प्रशिक्षणार्थी बांधवांनो, याच्या त्याच्या मागे फिरण्यापेक्षा, इकडे तिकडे धाव घेण्यापेक्षा आपल्याला एक पर्याय फक्त तो आहे न्यायमूर्ती, आणि त्याच्यासाठी अभिलाल देवरे सक्षम आहात. आपल्याकडे पुरावा आहेत. फक्त तुम्ही थेंब थेंब तळे साचे प्रत्येकाने जर खर्च केला, फक्त दोन दिवस कामाला जा, दोन दिवस, आणि दोन दिवसाची मजुरी आपण जमा करा, फक्त दोन दिवसाची. प्रत्येकाच्या जिल्ह्यामध्ये, प्रत्येकाच्या तालुक्यामध्ये माझी महिला जरी असेल, माझी लाडकी बहीण, लाडका भाऊ जरी असेल, दोनशे ते तीनशे रुपये रोजाने कामाला जातो. प्रत्येकाने पाचशे रुपये जरी जमा केले तर आपण या राज्यामध्ये जेवढे होतकरू आहेत, ज्यांना नोकरीची गरज आहे, तेवढे जरी आपण एकत्र आलो आणि कोर्टात लागणारा जो खर्च आहे, जो वकिलांचा खर्च आपण पूर्ण केला तर शंभर टक्का आपल्याला नोकरी भेटल्याशिवाय राहणार नाही. आणि जर आपल्या काही जीवाचं काही बरावाईट झालं तर राज्याचे पालक म्हणून मुख्यमंत्री महोदय जबाबदार राहतील. एवढंच बोलतो आणि इथंच थांबतो. भारत माता की जय, संविधान जिंदाबाद.